नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने भावाला कशी राखी घ्यावी, कोणत्या प्रकारची राखी घ्यावी, कोणती राखी भावासाठी अत्यंत शुभ मानली जाते आणि राखी खरेदी करताना काय काळजी घ्यावी याविषयी मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रक्षाबंधन हा भावाचा आणि बहिणीचा हा पवित्र सण आहे. तर आता रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय सण. या निमित्ताने आतापासूनच विविध राख्यांनी बाजारपेठा फुलल्या आहेत. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यंदा हा 2025 वर्षात हा सण 9 ऑगस्ट रोजी येत आहे. तर या दिवशी बहिणी आपल्या भावांना राख्या बांधतात आणि त्या बदल्यामध्ये त्यांच्याकडून त्यांचं रक्षण करण्याचं वचन घेतात. राखी ही केवळ एक धागा नाही, तर भावा बहिणीच्या नात्यातील शुद्धतेचं प्रतीक आहे. रक्षाबंधन हा हिंदू संस्कृतीतील अतिशय पवित्र व भावनिक सण आहे. या दिवशी बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधणे म्हणजे केवळ एक धागा बांधणे नसून तर ती आहे प्रेम, श्रद्धा, विश्वास आणि रक्षणाची प्रतिज्ञा आहे. भावंडातील नातं दृढ करण्यासाठी हा सण विशेष महत्त्वाचा आहे. म्हणून राखीची निवड करताना तिच्या प्रकारात व बांधणीच्या पद्धतीत काही धार्मिक व शास्त्रशुद्ध गोष्टींचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. तर राखीचं काय महत्त्व आहे? तर राखी म्हणजे एक संरक्षणाचा धागा आहे. राखी बांधल्याने भावंडामधील नाते दृढ होते. भावंडांच्या आयुष्यामध्ये समृद्धी, आरोग्य, दीर्घायुष्य यासाठी प्रार्थना केली जाते. राखी हा शुभ धागा असल्याने त्यामध्ये विशिष्ट रंग, साहित्य व पद्धती वापरण्याचं काही शास्त्र सांगतं. तर कोणती राखी सर्वात शुभ मानली जाते? तर रक्षाबंधनच्या दिवशी कोणत्या प्रकारची राखी घ्यावी, अशा कोणती राखी वापरावी, अशा अनेक परंपरा व श्रद्धा आहेत. तर विविध प्रकारच्या राख्या व त्यांचं काय महत्त्व आहे शास्त्रामध्ये ते ऐका. तर चंदनाची राखी. चंदन शीतलता, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा देते. ही चंदनाच्या मण्यांची राखी किंवा चंदनाची राखी बांधल्यास भावाचे मन शांत राहते आणि जीवनात सुख शांती वाढते. कुंकू आणि हळदीची राखी. कुंकू म्हणजे मंगल व हळद म्हणजे आरोग्य. या राखीमुळे भावाचं आरोग्य चांगलं राहतं व आयुष्यामध्ये त्याला यश मिळतं.
पुढे आहे मोत्यांची राखी. मोती म्हणजे शुद्धता व समृद्धीचं प्रतीक आहे. तर मोत्यांची राखी बांधल्यास घरात ऐश्वर येतं. पुढे आहे रुद्राक्षाची राखी. भगवान शिवाला प्रिय असलेलं रुद्राक्ष अत्यंत शक्तिशाली मानलं जातं. रुद्राक्षाची राखी बांधल्याने भावावर संकट येत नाही आणि त्याचं जीवन आध्यात्मिक मार्गावर जातं. पुढे स्वस्तिक असलेली राखी. स्वस्तिक हे मंगलतेचं चिन्ह आहे. अशी स्वस्तिक असलेली राखी भावास बांधल्यास भावाच्या आयुष्यात यश, सुख आणि प्रगती मिळते. पुढे आहे ओम चिन्ह असलेली राखी. तर ओम हे ब्रह्मांडातील सर्वात शक्तिशाली मंत्र आहे. ओम असलेली राखी बांधल्यास भावाला आध्यात्मिक शक्ती, आत्मविश्वास आणि मनशांती मिळते. पुढे आहे कलावा, जो मौली धागा म्हणतो आपण ती राखी. तो लाल पिवळ्या रंगाचा कलावा हा पारंपरिक व अत्यंत शुभ धागा आहे. बहिणीने भावाला हा धागा बांधला तर त्याचं आयुष्य दीर्घ होतं व त्याच्यावर देवतेचे संरक्षण राहते. तर राखी खरेदी करताना काय काळजी घ्यावी? तर राखी शुद्ध धाग्याची असावी, कापसाची किंवा नैसर्गिक वस्तूंनी बनवलेली राखी असावी. प्लास्टिक, कृत्रिम दगड किंवा केमिकल रंग वापरलेल्या राख्या शक्यतो टाळाव्या. आता रंगांचा विचार केला तर लाल रंग हा मंगल, प्रेम व उत्साहाचा आहे. पिवळा हा आरोग्य व सकारात्मकतेचा आहे. हिरवा रंग शांती व प्रगतीचा आणि पांढरा हा शुद्धता व शांततेचा रंग आहे. तर राखीवर ओम, स्वस्तिक, गणेश, शिव, दत्त, विष्णू यांची चिन्ह असतील तर ती राखी अधिक शुभ मानली जाते. आजकाल पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून बीजारोपण राख्या किंवा सूत चंदनाच्या राख्या अधिक योग्य मानल्या जातात. तर भावाची श्रद्धा जाणून घ्या आणि भावाला आवडणारे रंग, धार्मिक श्रद्धा किंवा त्याला प्रिय देवतेनुसार राखी निवडा. राखी बांधण्याची काय पद्धत आहे? तर आपण रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून शुद्ध नवीन वस्त्र घालावेत आणि आपण स्नान झाल्यावर आपण आधी आपल्या देवघरात देवाला दिवा लावायचा, गणपतीची पूजा करायची, कुलदेवतेची पूजा करायची, स्वामींची पूजा करायची, भगवान शंकरांची पूजा करायची आणि नंतर आपलं पूजेचं ताट, आपण भावाला राखी बांधणार आहोत तर ते पूजेचं ताट तयार करून त्या ताटामध्ये राखी ठेवायची, अक्षदा, हळद, कुंकू, मिठाई आणि दिवा ठेवायचा. भावाच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावायचा, उजव्या हातावर राखी बांधायची आणि नंतर आपण भावाला ओवाळून त्याला गोड खाऊ घालायचं. तर भावाने बहिणीला त्या दिवशी भेट द्यावी, तर तिच्या आयुष्यासाठी तो आशीर्वाद असतो. तर राखी बांधताना, आता राखी बांधायची आहे पण त्यासाठी मंत्र पण आहे. तर राखी बांधताना हा मंत्र आहे, तो मंत्र म्हटल्याने तो मंत्र राखी बांधताना म्हणावा, अत्यंत शुभ असतो. तर मंत्र असा आहे की येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामनुबध्वामी रक्षेमा चल मा चल. असा हा मंत्र म्हणत बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधावी. आता या मंत्राचा अर्थ काय आहे तर ज्या धाग्याने बलिराजाला बांधले होते त्याच धाग्याने मी तुला बांधते, हा धागा तुला सदैव रक्षण देईल, असा हा मंत्र म्हणायचा आहे राखी बांधताना. राखी ही फक्त धागा नाहीये, तर ते बहिणीच्या प्रेमाचं व भावाच्या रक्षणाचा करार आहे. राखीमुळे भावंडातील आत्मीयता, श्रद्धा आणि जिव्हाळा वाढतो. रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने भावाला बांधलेली राखी ही शुभ, पवित्र आणि रक्षण करणारी असावी. तर चंदनाची राखी, रुद्राक्षांची, मोतीची राखी, ओम किंवा स्वस्तिक असलेली राखी अत्यंत मंगलकारी मानली जाते. तर राखी खरेदी करताना शुद्धता, रंग, धार्मिक चिन्हे व साहित्य यांचा विचार करणे खूप आवश्यक आहे. राखी बांधताना मंत्रोच्चार करावा. टिळा, आरती व गोड देणे या परंपरा पाळल्यास त्या सणाचं पावित्र्य खूप वाढतं. अशा प्रकारे योग्य राखीची निवड व श्रद्धेने बांधलेली राखी भावंडाच्या नात्याला सदैव मजबूत व शुभ बनवते. माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.